नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यासारख्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा.
इयत्ता चौथी इंग्लिश पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीच्या वर्गाची इंग्लिश विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांची आहे. त्यात 30 गुण हे लेखी कामासाठी आहेत आणि 10 गुण हे तोंडी कामासाठी म्हणजेच ओरल सेक्शनसाठी. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या सूचनांचं पालन करून आपल्याला हा पेपर सॉल्व्ह करायचा आहे. ओरल सेक्शनसाठी विचारलेले प्रश्न बघा. 6 मार्कासाठी पहिला प्रश्न विचारलेला आहे. काही 6 वाक्य दिलेले त्या ठिकाणी, ती वाक्य आपल्याला मोठ्याने वाचायची आहेत आणि 6 गुण मिळवायचे आहेत. क्वेश्चन नंबर 2 हा 4 गुणांसाठी आहे. तर क्वेश्चन नंबर 3 रायटिंग सेक्शनसाठी, look at the picture and name the action. बघा, कंसामध्ये काही शब्द आहेत, चित्र दिलेले आहे, ते पाहायचं आहे आणि ते चित्रातली व्यक्ती काय करते ते आपल्याला ओळखून लिहायचं आहे. बघा, पहिल्या चित्रातला मुलगा हा काहीतरी खातोय म्हणजे इटिंग, दुसऱ्या चित्रातली मुलगी झोपली म्हणजे स्लीपिंग, तिसऱ्या चित्रातले व्यक्ती स्वयंपाक बनवत आहेत कुकिंग आणि चौथ्या चित्रातली मुलगी ही केर काढते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4 बघा. Observe the picture and write the opposite for following words. विरुद्धार्थी शब्द लिहायचे चित्र पाहून. Big, small, up, down, fast, slow, happy, sad.
तर question number 5, choose and write suitable words. बघा, चित्र पाहायचं आहे आणि त्याला बसेल असं जो काही कंसातला शब्द असेल तो आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे 3 गुणांसाठी. बघा, पहिल्या याच्यामध्ये पील सोलणं, त्यानंतर ॲपल आहे ते आपण कापतो म्हणून कट, बॉल आहे त्याला कॅच घेतो थ्रो, आणि पुस्तक असेल तर ते आपण वाचतो म्हणून रीड हा शब्द लिहायचा आहे. क्वेश्चन नंबर 6मध्ये आपल्याला पिक्चरचं ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि त्यानंतर त्या चित्रामध्ये दिसलेले जे काही वस्तू असतील, थिंग असतील, ऑब्जेक्ट असतील, त्यांची नावं आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. बघा, ट्री, सायकल, बस, हाऊस यासारखे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 7 बघा, कॉपी the sentence 3 गुणांसाठी. 3 वाक्य या ठिकाणी दिलेली आहेत आणि ते आपल्याला जसंच्या तसं लिहायचं आहे. क्वेश्चन नंबर 8मध्ये आपल्याला आन्सर the following question प्रश्न विचारलेले आहेत 3 गुणांसाठी, 3 प्रश्न आहेत आणि त्यांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. क्वेश्चन नंबर 9मध्ये आपल्याला do as डायरेक्टेडसाठी 7 मार्क दिलेले आहेत. त्याच्यातला ए भाग 4 मार्कांसाठी, complete your friend's address book, तुमच्या मित्राचं नेम आणि ॲड्रेस लिहा. तर बी भाग आहे 3 गुणांसाठी, look at the pictures and complete the following sentence. Picture पाहायचं आहे आणि त्यानंतर त्या चित्रामध्ये दिलेल्या वस्तूचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर question number 7, observe the picture carefully, 4 गुणांसाठी 2 सेंटेन्स त्या वाक्यावर लिहायचे आहेत. बघा, या ठिकाणी एक्झाम्पल दिलेलं आहे, 10, 10 men, 10 men and a pen या पद्धतीने. चित्रामध्ये आपल्याला एक कॅट दिलेली आहे, a cat, this is a cat, I like cat या पद्धतीने 2 वाक्य आपण कॅटवर आधारित तयार करायचे आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीची इंग्रजी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.